पावडर
श्री स्वामी समर्थ. शुभ गुरुवार. या खिचडी खायला. खिचडी बनवते गरम गरम. या खिचडी खायला. श्री स्वामी समर्थ सर्वांना. झाला का चहा नाश्ता? चहा झाला का सगळ्यांचा? चहा झाला का चहा? या खिचडी खायला गरम गरम. आज गुरुवार आहे ना, स्वामींचा उपवास आहे. कोणा कोणाला असतो गुरुवार? शुभ गुरुवार सर्वांना. श्री स्वामी समर्थ. या पटपट खिचडी खायला.
अजय भाऊ म्हणतात झाला.
हो झाला. नमस्कार भाऊ, कुठला आहात तुम्ही? अजय भाऊ कुठला आहात तुम्ही? का मारलं रे बाबेश?
श्री स्वामी समर्थ.
मग झाला का ताई दादा तुमचा नाश्ता?
त्रिशा फॅमिली लोक, श्री स्वामी समर्थ. ताई दादा नमस्कार, शुभ गुरुवार. श्री श्री गुरुदेव दत्त.
गेलते का मंदिरात? दत्त मंदिरात जाऊन आले का तुम्ही?
श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज.
अजय भाऊ म्हणतात अकोला जिल्हा.
धन्यवाद भाऊ लाईव्ह आल्याबद्दल. नाही आज काम आहेत, ऑर्डर आहे आज. हो का भाऊ, चालतंय चालतंय, जाईल आता नऊ वाजता.
हो.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा. अश्विनी सोमोशी म्हणून चॅनेल आहे, कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे.
या सर्वांनी खिचडी खायला. लाईक केले, धन्यवाद भाऊ, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. सबस्क्राईब पण केले, हे चालते चालते गाववाले, धन्यवाद. बेल नोटिफिकेशन ऑन केले, खूपच धन्यवाद मनापासून.
लाल मिरचीतली खिचडी बनवते, घरी बनवली मिरची, मिरची पावडर.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमोशी चॅनलला. सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आणि आता कॉमेंट्स पण केली, धन्यवाद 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 धन्यवाद, सगळ्यासाठी धन्यवाद. तुषार भाऊ, राजश्री ताई,
नाश्ता झाला का दादा?
नाश्ता झाला का तुमचा? नसल तर खिचडी खायला या. आणि कालचे गुलाबजाम बाकी आहेत,
शिव म्हणून त्याचं खायला नाही बोलवलं, शिव
कालचे गुलाबजाम बाकी आहे. <clears throat> श्री स्वामी समर्थ सर्वांना, जय शिवराय.
त्यांच्या लाईव्हवर गेलो ना पण असं नाही काय
तुमच्या लाईव्ह यायला जमलं नाही भाऊ रात्री, मी बोललो भाऊंना.
बोलले का? आमचे भाचीन ते आले होते जरा, ते पण लेट झालत.
नाही अजून अंघोळ नाही माझी, आता करायची पाच मिनिटामध्ये. तुमचा भाऊ बघा आंघोळ बिंघोळ करून रेडी आहे, काही प्रॉब्लेम नाही दादा, चालतंय.
हो.
धन्यवाद भाऊ, असंच एकमेकांना समजून घ्या. खिचडी खायला या सर्वांनी.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
बा सगळं सामान घेऊन बसते.
हो दादा, कॉमेंट्स करा पटपट म्हणजे आम्हाला समज. खिचडी राजश्रीला आवडते हो का राजश्री ताई? राजश्री ताई खिचडी खायला या.
या, आमच्याकडे सर्वांना आवडते, त्यासाठी नाश्त्याला खिचडीच होते.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा. कॉमेडी आपलं कॉमेडी चॅनल आहे, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असा तुमचा सपोर्ट राहू द्या एका महाराष्ट्रीयन जोडीला, Ashwini Somoshi and Ajay Somoshi.
आमच्याकडे एकाला उपवास असतो पण सर्वांना खिचडीच लागते.
अजय भाऊ श्री स्वामी समर्थ बेटा. ए अंकल, अजय अंकल म्हणतात श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
झाला का सर्वांचा चहा पाणी? काल राजश्रीनी ताईच लाईव्हला मेसेज केला दोन तीन, ताईने रिप्लायच नाही केला तिचा त्या अकाउंटला. कधी केला होता भाऊ? कधी केला होता?
हा, मस्त.
कुठल्या लाईव्हला? दुपारच्या लाईव्हला का?
हा, ते पण होते ना.
तुषार भाऊ, ऍक्च्युली काय होतं माहितीये का तुम्हाला, मी खरं सांगतो आता. आम्ही जर दोघं लाईव्हला असेल ना तर मी कुणाची कॉमेंट सोडत नाही, पण ऍक्च्युली तिचं काय होतं, ती सिंगल लाईव्हला असली ना तिला म्हणजे काम करून सगळ्यांच्या कॉमेंट्स वाचायला नाही जमत, त्याच्यासाठी क्षमस्व. असं काही नाहीये तुमच्या कॉमेंट्स नाही वाचल्या, बऱ्याच कॉमेंट्स सुटल्या जातात. आम्ही दोघं पण होतो दोन मोबाईल वरून. हो का? चालतंय चालतंय.
हा, मी बघितलेलं यांचे.
त्याच्यासाठी मी कामावून असलं का मी तिकडनं लाईव्हला तिला रिप्लाय देत असतो का, म्हणजे कॉमेंट जातात हे कॉमेंट्स असे बोलले तसे बोलले म्हणून असं.
हा, म्हणजे चांगलं ना, चांगलं चांगलं.
नवीन आहे थोडं समजून घ्या.
आणि
अक्कलकोटला गेले होते का ताई? अजय भाऊ म्हणतात अक्कलकोटला गेले होते का?
हो हो
भाऊ मागच्या वर्षीच आम्ही अक्कलकोटला फर्स्ट टाइमला गेलो होतो. स्वामींनी आम्हाला बोलवलं होतं, त्याच्यासाठी आम्ही गेलो होतो.
आई
या वर्षी पण जाण्याचं चाललंय, पाहू आता स्वामी काय करतात ते.
हो.
स्वामींचं बोलवणं झालं तर आपलं जाणं होतं, नाही तर आपल्या हातामध्ये काहीच नाहीये हो. प्रयत्न फक्त बस. अहो पण ताई माझा वाचत होते, तिचा नाही वाचल्या.
हा.
अहो तिला तिला वाटलं असेल म्हणजे तुमच्या आयडीचं, तुमचा तुम्ही तुमची कशी ओळखीची आयडी आहे त्याच्यासाठी तुमचे वाचले असेल, म्हणजे त्या आयडीचं तिला कल्पना नाही, त्याच्यासाठी तिला वाटलं असेल का म्हणजे असं नसन वाचले गेले.
आज आज नक्की वाचेल. त्यांचे दोन I D आहेत, तुषार अँड राजश्री म्हणून.
तीन आहे ना. हा तीन आहे ना.
हा तीन, एक ते याचे गड किल्ल्याचे आणि हा एक. बरोबर, स्वामी बोलवतील तेव्हाच योग येतो जायचं. बरोबर आहे तुषार भाऊ, आम्ही असं भरपूर वेळा पाहिलं. आपण भले म्हणत राहतो जायचं जायचं, पण जेव्हा स्वामींची आज्ञा होते ना, जेव्हा स्वामी आज्ञा देतात ना तेव्हाच आपल्याला जायला भेटतं. अजय भाऊ बरोबर आहे भाऊ. अजय भाऊ, आज तुम्ही आमच्या लाईव्हला नवीन आहात, आमच्या चॅनलला व्हिजिट द्या, आमचे व्हिडिओ पहा, कॉमेडी चॅनल आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मिस्टर तुषार मिस्टर राजश्री हे अकाउंट आहे राजश्रीचं. हो हो, तेच मी तिला सांगितलं, मिस्टर तुषार मिस्टर राजश्री हे अकाउंट आहे राजश्री ताईंचं.
हो हो.
चालतंय भाऊ, एकदा चुकी झाली परत नाही होणार. श्री स्वामी समर्थ सर्वांना, जय शिवराय.
तुम्हाला नाश्ता करायचं ना? यांना पण देते. तुम्ही तुम्हीच त्यांना सांगितलं कापून घ्या म्हणून. हा बघितलं, दिलं ना कापून.
असं काही नाही, चालतंय भाऊ, काही प्रॉब्लेम नाही. रात्री छोटस बर्थडे सेलिब्रेशन केलं लाईव्हला, ते पण तुमच्यासारखंच आमच्या म्हणजे पाहुण्यांनी केक आणलेला. करायचं तर नव्हतं पण त्यांनी केक आणला, त्याच्यासाठी चला म्हटलं करूया. उपवास कोणा कोणाला असतो आज तुमच्याकडे? आज फक्त मला एकट्यालाच उपवास असतो गुरुवारचा.
एक जणाला असतो आणि खिचडी खायला सर्वजण असतात.
खिचडी खायला सगळेजण असतात. मी जेव्हा म्हणजे स्वामींच्या याच्यामध्ये सेवेमध्ये आलो ना तेव्हापासून म्हणजे मला असं काही हे नाही, पण असं वाटलं बाबा चला एक आठवड्यातून एक उपवास करूया.
पहिला गुरुवार जेव्हा त्यांनी धरायला चालू केला ना तेव्हा म्हणजे पहिला गुरुवार होता आणि स्वामी प्रकट दिनही होते त्या दिवशी, आम्हाला माहित पण नव्हतं त्या दिवशी.
आणि खिचडी लवर. हा बघा, ओ तुषार भाऊ, गोकुळ साळुंके भाऊ बघा, हे कॉमेडी किंग रात्री लाईव्हला नव्हते,
रात्रीचे येतच नाही पण ते.
हे आपले कॉमेडी किंग आहेत. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. मी काल लाईव्हला येऊ शकलो नाही त्याबद्दल क्षमस्व. मग उरलेल्या पाकाचं काय केलं?
आज बनवायचं काहीतरी बनवायचं तुम्ही
उरल्या उरले उरलेल्या पाकाची आता आंघोळ करून मी बाहेर आलेलो आहे.
आयडिया दिला तुम्ही काय बनवायचं त्याचं.
तुम्ही तुम्ही सांगा आता काय करायचं. आज बहुतेक लेट होऊ शकेल ऑर्डरमुळे मला लाईव्ह यायला. चालते चालते भाऊ, काय प्रॉब्लेम नाही, आम्ही वाट पाहू तुमच्या लाईव्हची. आणि गोकुळ भाऊ आलेले आहेत. गोकुळ भाऊ म्हणतात काल जे गुलाबजाम केले होते तो उरलेल्या पाकाचं काय करायचं? तर त्यांना मी म्हटलं अर्ध्या पाकाची मी आंघोळ करून बाहेर आलोय, आता राहिलेल्या पाकाचं काय करायचं तुम्हीच सांगा. गोकुळ भाऊ झाला का चहा पाणी?
तुम्ही सांग.
श्री स्वामी समर्थ. जय शिवराय सर्वांना. साडेआठ नाही तर आठ पंचेचाळीसला नक्की लाईव्ह घेतो मी या दोन टाइम मध्ये. चालतंय चालतंय, काही प्रॉब्लेम नाही. काल आम्हाला ऍक्च्युली कसा उशीर झाला होता ना, त्याच्यासाठी आमची लाईव्ह खूप मोठी झाली, त्याच्यासाठी कुणाच्या लाईव्हला जायला जमलं नाही.
आणि नंतर मग आपलंच झालं का तिचं.
खिचडी झालेली आहे, या सर्वांनी खायला.
आज लाल खिचडी बनवली.
लाल खिचडी बनवली आज वेगळ्या पद्धतीने.
गॅस घरची फिश बनवते.
तुमच्या ताईने गोकुळ भाऊ गेले का पाहुणे? पाहुणे गेले,
पाहुणे जवळचेच होते.
पाहुणे जवळचेच होते, रात्री आले पण आणि गेले पण. गोकुळ भाऊ धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. गोकुळ भाऊ पण खूप सपोर्ट करतात. तिशा त्रिशा फॅमिली लोगला पण सपोर्ट करा, त्यांच्या चॅनलला पण व्हिजिट करा. कॉमेडी चॅनल आहे त्यांचं, स्वतःच्या आवाजातले व्हिडिओ आहेत त्यांचे.
रात्रीच्या यायला येत नाही ना.
आपले किंग मेकर गोकुळ भाऊ नमस्कार. चला तर मग या सर्वांनी खिचडी खायला. बाहेरचं वातावरण दाखवतो तुम्हाला. बघा आमच्या इकडचं बाहेरचं वातावरण कसं आहे. तसे यात पण व्हिडिओ छान दिसतात दादा, कशाला लगेच मोबाईल घेता, चॅनल मॉनिटाईज झाले की घ्या. चालतंय, ही तर तेच बोलते तुमची ताई, तर तुमची ताई तर तेच बोलते का चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर पाहता येईल. आम्ही खूप नात्यांची खिचडी केली. तुषार भाऊ पहा गोकुळ भाऊ काय म्हणतात, म्हणतात आम्ही अं, खूप नात्यांची खिचडी केली. अं, तुषार भाऊ आणि गोकुळ भाऊ हे चिक्कूचं झाड आहे, पण याची जात वेगळीच आहे. वर्षभर याला चिक्कू असतात, वर्षभर आम्ही चिक्कू खातो वर्षभर.
वर्षभर चिकू खातो आम्ही याचे. तुषार भाऊंना हसू येत आहे गोकुळ भाऊ. अं, तुषार भाऊ म्हणतात होईल दोन दोन महिन्यामध्ये चॅनल हो मॉनिटाईज होईल. तुषार भाऊ चालतंय, असंच तुमचा सपोर्ट राहू द्या आणि सगळं काही आम्ही श्री स्वामी समर्थ यांच्यावर म्हणजे स्वामी समर्थ महाराजांना सोडलेलं आहे. चॅनल चालू करायापासून व्हिडिओपर्यंत आणि शेवटपर्यंत सगळं आम्हाला स्वामी समर्थ स्वामी स्वामी समर्थ महाराज सांगतील तसंच करणार आम्ही.
वडापाव?
आजकाल काय होईल सांगता येत नाही, शास्त्रज्ञ काय शोध लावेल माहीत नाही.
खिचडी करा पण खायला नाही पाव खायचं नाही का
बरोबर आहे भाऊ, शास्त्रज्ञ लोकांचं सांगता नाही येत काय शोध लावतील आणि काय नाही.
आता मिरची जास्त बनवली आज. आज मस्त लाल लाल डोळे म्हणजे आता.
श्री स्वामी समर्थ सर्वांना जय शिवराय. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सावली छान राहते दिवसभर. हो हो भाऊ, चिकूचं झाड खूप मोठं आहे आणि दिवसभर त्याची म्हणजे सावली इथं घरासमोर राहते, त्याच्यामुळे थंडावा राहतो. नाही वरती सीट आहे ना, त्याच्यामुळे गरमी होते, पण झाडाची सावली असल्यामुळे छान होते. दुसऱ्याचे व्हिडिओ टाकत नका जाऊ, कधी डायरेक्ट प्रॉब्लेम होतात.
माहित नाही.
दुसऱ्याचे व्हिडिओ म्हणजे भाऊ मी समजलो नाही.
कशाला माहित नाही.
रिमिक्स रिमिक्स करूनच टाकतो आम्ही, दुसऱ्याचे नाही टाकत. बारी आहे आम्हाला तर खूप गरम होते घरात. नाही नाही, आमचं ऍक्च्युली काय झालंय भाऊ, डबल सीट आहे. पहिल्यांदा सिंगल सीट होतं, हे पहा आतमध्ये एक सीट आहे आणि बाहेर एक सीट आहे, म्हणजे एकावर एक दोन सीट आहे, त्याच्यामुळं बिलकुल आम्हाला असं गरम होत नाहीये. तर पंख्याचं स्पीड पण आम्ही कमी ठेवतो. इकडे एवढी गरमी असून पंख्याचं स्पीड आम्ही कमी ठेवतो. आम्ही रिमिक्स करून बनवतो भाऊ व्हिडिओ, दुसऱ्याचे व्हिडिओ डायरेक्ट असं टाकत नाही. अजून एक पण व्हिडिओ नाही टाकला. फक्त काल तुम्हाला ज्या मित्राचं बोललो ना, त्यांनी म्हणजे गाण्याचा असं अल्बम टाइम अठ्ठावीस मिनिटाचं हे त्यांनी हे केलेलं आहे, डायरेक्ट टाकलेलं आहे. आम्ही डायरेक्ट कुणाचे व्हिडिओ नाही टाकत आहे.
हा.
या खिचडी खायला बघा कसा खिचडी खाण्याचा कार्यक्रम चालू आहे.
आज आमची मॅच, आज आमची मॅथ्स हे आहे एक्झाम आमची तर ई व्ही एस आहे.
तुषार भाऊ यांचे कॉमेडी व्हिडिओ बनवू का? तुषार भाऊ या दोघींचे कॉमेडी व्हिडिओ बनवू का? त्यांना खूप आवड आहे पण मीच नाही घेत जास्त. हो त्याला काही प्रॉब्लेम नाही रिमिक्सला. चालतंय भाऊ.
लाडू बनवायचे ना एक्झाम झाल्यावर.
हो बनवा की चालतील. चालतंय तुषार भाऊ, आता त्यांची परीक्षा संपली काय प्रयत्न करतो आणि चांगले वाटले तर मला सांगा, तर मी कंटिन्यू करेल.
चमचे देतो.
मला शिक नका शिकू द्या त्यांना. नाही भाऊ, त्यांचं शिक पहिलं शिक्षण आहे आणि त्याच्यानंतर मग दुसरं आहे. पहिलं शिक्षणालाच प्राधान्य देणार आपण.
त्यांचं तो नाही.
म्हणजे राहिलेल्या वेळामध्ये कंटेंट चांगले शोधा, भारी होईल. चालतंय चालतंय गोकुळ भाऊ, आपल्याला कंटिन्यू म्हणजे त्यांना तेच नाहीये, म्हणजे असं थोडा थोडा वेळामध्ये टाइम भेटेल तसं त्याच्या हिशोबाने. शिक्षणाला पहिलं प्राधान्य आहे गोकुळ भाऊ, त्यांच्या शिक्षणासाठी प्रयत्न करायचे, दुसरं काही नको आहे आपल्याला.
आम्हाला आवडत नाही.
चला तर मग सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. असा सपोर्ट करा Ashwini Somoshi या चॅनलला, कॉमेडी चॅनल आहे. आणि सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. जातो आंघोळ करायला, चालते खूप वेळाला झालं झालं तर चालतंय भाऊ, या तुम्ही पण, आम्ही पण आता रिमूव्ह होतो. असाच सपोर्ट करा. धन्यवाद सर्वांना, बाय.
बाय बाय.